शपथ कसला आला बघा, अचानक पायात आला तो. मंडळी बघा, जबरदस्त खरबड लागलेली आपल्याला बऱ्याच टायमाने, एक नंबर.
इथे बरं गावले.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आलोय मच्छीमारीसाठी बऱ्याच दिवसांनी. मला वाटतं दहा पंधरा एक दिवस जास्त होऊन गेलेत मच्छीमारी केली नव्हती नदीमध्ये, तर त्यानिमित्ताने पुन्हा एकदा आलो आहे आपण. आणि सोबत आहेत माझ्या अण्णा वगैरे, म्हणजे तिघंजण आम्ही सोबत आहोत, टोटल चौघेजण आहोत आम्ही. आणि रात्रीचे वाजले जवळजवळ वाटतं आता बारा वाजत आलेत आणि आता आपल्याला उतरायचं आहे. <clears throat> आणि कसं मध्यरात्रीची पार होता, त्यामुळे आम्ही आत्ता बारा वाजता आलो आहे. तर आम्ही आमच्या म्हणजे वाडीपासून बरेच दूर आलो आहे. तर आता आपण खाली उतरायचं नदीमध्ये, पाट नदी आहे इकडे. तर चला तुम्हाला पुढे दाखवतो काय काय भेटणार आहे आपल्याला. तर चला पुढे बघूया आपण काय भेटतंय ते. चल तर मंडळी, आता मी मच्छीमारीसाठी सुरुवात करतोय. हो लवकर इकडे, इथं लवकर ये, लवकर ये. मासा आलाय अण्णा ना, पाक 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 पाक. मंडळी आलेला मासा दिसला मोठा, जबरदस्त मासा आहे काहीतरी. आणि आता कशी गरमी आहे ना, त्यामुळे कसे मासा मस्त लागतोय ते म्हणतात या भाटीला. पुढे गेला एकदम, राहू दे, मोठ्या पाण्यात गेला तो. अण्णा खाली ये.
लय लय वाटण लवकर यावं होतं रे.
मंडळी आता आम्हाला भाटी बघून वाटतंय की जरा लवकर यायला पाहिजे होतं, कारण आता भाट भरपूर पडली आहे. आम्हाला वाटतं जरा पाणी पडलेलं नसेल म्हणून म्हणून आम्ही घरातून लेट निघालो. पण इथं काय उलटंच झालं काहीतरी. आम्ही म्हणजे आरामात जेवत बिवत राहिलेलं, तर लेट झाला आम्हाला आता यायला. आणि गेल्या वेळी पण आलो ना तेव्हा इथे म्हणजे भरपूर पाणी होतं, त्यामुळे आम्ही विचार केला की आता लेट जाऊया म्हणून. गेल्या वेळी कसं आम्हाला थांबायला लागलं होतं, कारण पाणी उतरलं नव्हतं. काय वाटलंय मंडळी केण मासा काढा बघा आलाय तो. तर हा आपल्याकडचा एक गावचा केण मासा. त्याला कोण गावची म्हटले कोण खात नाही, कारण तो वाटतं विषारी असतो. आणि इथे खेकडी बघा परत एकदा आले. तो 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 तिकडे तिकडे तो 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 इकडे इकडे इथे इथे घाला, इथे घाला, इथे इथे. मित्रांनो जबरदस्त खेकडी लागली आहे एकदा परत एकदा. आणि आता कसं गरमी असल्यामुळे चांगले खेकडे पण लागतात आणि मोठी मच्छी पण गावते. पाणी पण मस्त पडलंय. आणि ही रेणवी सुद्धा बघा गावली कशी, मला वाटतं तिला काहीतरी लागलेलं आहे, जखम झाली, त्यामुळे ती अशी तिला पळता येत नव्हतं, पळता म्हणजे पोहता येत नव्हतं पाण्यामध्ये.
टाका टाका, मीठ टाका.
तर आपल्याला चांगलीच भेटली. आणि आता आम्ही आमच्या नदीवर न येता आम्ही इकडे तांबळीमध्ये आलो, म्हणजे आमच्या गावामध्येच नदी आहे आणि त्या साईडला आम्ही आलो. आणि इथे मच्छी म्हणजे जबरदस्त लागते असं म्हणजे लोक म्हणतात, आणि त्याप्रमाणे आम्ही बघितलेली पण आहे की मच्छी वगैरे मस्त गावते म्हणून. तर त्या निमित्तानंच आम्ही इकडे आलो होतो, म्हटलं तिकडे एकदा जाऊन ट्राय करूया म्हणून. तर मच्छी लागते मस्तपैकी, पण आता पुढे पुढे बघूया काय काय लागतं अजून ते. आता खेकडे वगैरे भेटल्यात मस्तपैकी मोठ्या मोठ्या. मित्रांनो चालता चालता अजून एक मोठी खेकडी आम्हाला दिसली आणि आता त्याच्यावर आम्ही पाक टाकलेला आहे आणि आता आपण त्याला पकडणार आहोत थोड्या वेळात.
हम्म, हे बघा. हे बघ, हे बघा.
आणि आता कसं ते पाण्यात हलते अशी, म्हणजे पूर्ण अशी तिला पाक टाकलाय वरती, पण ती कशी इकडे तिकडे चालते जाळ्यामध्ये. तर ते पकडण्याचा प्रयत्न चालला आहे आमचा. आणि कशी मोठी पण आहे ना, त्यामुळे पकडायला अशी भीती वाटते, कारण चावू पण शकते त्याच्यामुळे.
पाठीवर एकदा हात पडला म्हणजे काय नाही.
तर मंडळी आपल्या अशाच कोकणातील मजेदार व्हिडिओसाठी आपल्या गावरान यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपण असेच कोकणामधले मनोरंजक तसेच मच्छीमारीचे आणि इतर व्हिडिओ आणत असतो. तर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओला कमेंट करून सांगा.
तर मंडळी आता आम्ही चाललोय दुसऱ्या बाटीवरती. इथे बाटीवरती कसं इथे बाट संपली होती, त्यामुळे आता पुढे पाणी ढव आहे, त्यामुळे आता मी वर चढून दुसऱ्या बाटीवर जाणार आहोत. तर त्यासाठी आता मी पुढे पुढे चाललोय. आणि आता जवळजवळ आता जे आता एक मोठ साडेबारा वाजायला आलेत. अजून आम्हाला वाटतं अर्धा पाऊण तास थांबायचं, कारण आता थोड्या वेळात भरती पण येणार आहे. तर त्यासाठी आम्हाला म्हणजे कसं पटापट चालवावं लागतंय. आणि आता मी दुसऱ्या ठिकाणी उतरतोय आता मच्छी पकडण्यासाठी. गेला हो हो गेली का? गेली. नीट नीट. मंडळी या साईडला आलो खरे, पण या साईडला मच्छी जास्त नाही. आणि मला वाटतं भरती पण फिरायला लागले, कारण पाणी वरून इकडे यायला लागलं आमच्या साईडला. तर ती एक खूण आहे, जेव्हा भरती येते ना तेव्हा पाणी आमच्या वरच्या गावाच्या साईडहून खाली येतं, म्हणजे आमच्या मार्केटच्या साईडला, मग मागझन गाव आहे ना त्या साईडला पाणी येतं रिटर्न. तर तसं आता व्हायला लागलं. आणि आता आम्ही मग परत पाठी चाललो आहे, कारण आता इथे काय मच्छी भेटत नाही. त्यामुळे म्हटलं जिथे आम्ही पहिले उतरलो होतो ना तिकडे जाऊन बघावं. तर तिकडे आम्ही जातो परत. तिथे जरा चांगली मच्छी भेटत होती, पण आता इकडे काय काहीच भेटत नाही. तर आम्ही तर सगळं रिटर्न चाललो आहे परत. कुठून जमतंय काय मंडळी? बऱ्याच टायमाने लागलाय मस्तपैकी आपल्याला खरबा मासा, जरा मोठाच आहे. बरं झालं इकडे आलो होतो, कारण पण तिकडे काय मच्छीच गावत नव्हती दुसऱ्या भाटीला. शपथ कसला आला बघा, अचानक पायात आला तो. नीट टाका, नीट टाका. मोठा मानगुट मोठा
नरम वाटतं. हा गाव गाव का मोकल आतमध्ये आतमध्ये पाणी जाते ना, आतमध्ये पोहराला आहे मस्त अण्णा. हा पोहराला मच्छी आहे. होय. हम्म.
अन्नाचं.
ए विनोद, पोहराला
तर मंडळी आता मी रिटर्न चाललो घरी, कारण आता पूर्ण भरती आली आता आणि आता पाणी पण असं मोठं होत चाललंय, त्यामुळे आता काय मच्छी भेटणार नाही मोठ्या पाण्यामध्ये, त्यामुळे घरी गेलं परवडलं. तर आता सगळेजण आम्ही घरी चाललो. तर आज टोटल मच्छी गावली आपल्याला जवळजवळ दीड ते दोन किलो मच्छी आहे आणि पूर्ण सगळी जाडी मच्छी गावलेली आहे.
अरे बरं गावले हिला पण गाड्या घेत्या.
मोठे खेकडे आहेत आणि टोळ आहे, परत रेडमी मासा आहे आणि खरवे मोठे मोठे आहेत.
खरबा गावला आता.
तर आता मजाच आली खेकडे पकडायला. तर मंडळी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा.
मला पाव काही मुलं गावले काय.
जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, आतासाठी बाय बाय.
बाहेर पडली, बाहेर पडली.